उपोषणाचं आंदोलन हे शिस्तबद्ध आंदोलन असावं लागतं आणि त्या आंदोलनाचा नेता हा संविधान मानणारा कायदा मानणारा आणि शासन प्रशासनाला रिस्पेक्ट करणारा असावा लागतो एका बाजूला उपोषणाला बसायचं मी आंदोलन नेमात करतोय म्हणायचं आणि त्याचबरोबर त्याच दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या गुंडागर्दी दहशत करणाऱ्या गावागावामध्ये ओबीसीवरती अन्याय करणाऱ्या त्यांच्यावरती काष्ट म्हणजे जात वर्चस्वाच्या भावनेतून नेहमी वागलेली माणसं तिथं आलेली आहेत त्यामुळं मुंबई आपल्या बापाची कायदा आपल्या बापाचा हमखडे तो सरकारचे बडे हे जे जे, जे स्लोगन घेऊन मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांच्याकडून लोकशाहीची आणि कायदा सुव्यवस्थेची काय अपेक्षा करणार मला माझं तर म्हणणं असं आहे शासनानं मुळात त्यांना मुंबईला येऊच द्यायला नको होतं कारण त्यांची मागची पार्श्वभूमी तशी अन हिंसक आंदोलनाची होती हिंसक वक्तव्यांची होती वेगवेगळ्या लोकांची आयमाई काढणाऱ्यांची होती ओबीसींच्या घरावर दारावर हल्ले करणाऱ्यांची होती आणि मग अशी पार्श्वभूमी असताना शासनानं त्यांना मुळात मुंबईला येऊच द्यायला नको होतं शासनानं हतबल व्हायला नको होतं शासनानं कायदा हा सर्वांना समान आहे जिथं कायद्याचा प्रश्न येतो तिथं कायदा काम करतो असं कायद्यावरती सोडून शासन प्रशासनावरती सोडून कठोर वागायला हवं होतं पण दुर्दैवानं तसं झालं नाही अजूनही वेळ गेलेली नाही हेच मुंबईचं लोन महाराष्ट्रभर जाऊ शकतं आणि महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण खूप होऊ शकतं हे मी जबाबदारीनं सांगतोय काढावं आजच्या आज आजच नाही आत्ताच्या आत्ता, आत्ता काढावं असं मी म्हणेन मनोज जरांगेंच्या आरोग्यासाठी मी प्रार्थना करतो की त्यांना सलाईन लावा त्यांना खाऊ पिऊ घाला त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या पण अशी अडेल तट्टूपणाची भूमिका अडबुटेपणाची भूमिका घेऊन ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करू नका मुख्यमंत्री महोदय या गावगड्यामध्ये पन्नास साठ टक्के ओबीसी आहेत त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे मता तुम्हाला जर यांच्या दहा टक्क्यांच्या मताची काळजी असेल आमच्याकडे पन्नास टक्के साठ टक्के मतं आहेत त्यामुळं कुणाला कुठं बसवायचं ह्यांना पंचायत राजमधल्या आरक्षणासाठी जर यांची धडपड असेल ह्यांना पंचायत राजमधलं घेऊ द्या पण तुमच्या आमदार खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो त्यामुळं तुम्हाला राजकारणाचीच भाषा कळत असेल तुम्हाला बॅलेटचीच भाषा कळत असेल तुम्हाला तुमचा पक्ष वाचवायचा असेल राजकारण वाचवायचं असेल आम्ही सुद्धा ओबीसी बांधव मग बॅलेट मधून त्याचं उत्तर देऊ बारामतीला काय आंदोलन बारामतीला आम्ही येऊ घातलेल्या पाच सात दिवसामध्ये मोर्चा काढू ज्या बारामतीकरांनी जरंगेला मराठवाड्यामध्ये जाऊन सपोर्ट केला मोठा केला बेकायदा मागण्याला हाव दिली त्याच बारामतीकरांच्या मातृभूमीमध्ये आम्ही आंदोलन करू पण बारामतीमध्ये ओबीसी नाही असं त्यांना म्हणायचंय का तुम्ही ज्या ओबीसीच्या मतावर संसदेत गेला अजितदादा पवार ज्या बारामती विधानसभेमध्ये ओबीसी तुम्हाला मतदान करतो त्यांच्या हक्क अधिकारावर तुम्ही ब्रशब्द शब्द बोलायला तयार नाही आणि तुम्ही सत्तेमध्ये बसता आणि तुमचेच आमदार म्हणून जरांगीला पाठिंबा देतात सपोर्ट करतात पैसे पुरवतात त्याच्याबद्दल तुम्ही जाहीर भूमिका घेत नाही मग बारामतीमध्येच आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय आम्ही तारीख जाहीर करू वेळ जाहीर करू आणि बारामतीमध्ये किमान पाच लाख लोकांचा मोर्चा या बारामतीमध्ये घेऊन जाऊ या पवारांच्या घरावर घेऊन जाऊ एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो